अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यात महायुतीचे पंचेचाळीस प्लस उमेदवार विजयी होतील असाच एका सर्वेचा रिपोर्ट आल्याने महायुतीच्या गोटात उत्साहाचं वातावरण आहे. सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघ हे भाजपच्या वाट्याला आहेत आणि या ठिकाणी भाजपकडून उमेदवार कोण असावेत याची चाचपणी सुरू आहे. आज माढा मतदारसंघासाठी भाजपचे निरीक्षक केंद्रीय मंत्री भागवत कराड व आमदार प्रसाद लाड यांच्या उपस्थितीत पदाधिकाऱ्यांची मते जाणून जाणून घेण्यासाठी विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस क्लस्टर प्रमुख प्रशांत परिचारक, खासदार रणजितसिंह निंबाळकर, Dhairyashil Mohite Patil हे उपस्थित होते. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांची उमेदवारी निश्चित मानली जात असली तरी मोहिते पाटील यांच्याकडूनही या उमेदवारीवर दावा केला जातोय. खासदार निंबाळकर हे देशातील टॉप टेन खासदारांपैकी एक आहेत असे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, क्लस्टर प्रमुख प्रशांत परिचारक हे सांगत आले आहेत. तर दस्तूर खुद्द देवेंद्र फडणवीस यांनीही रणजितसिंह निंबाळकर यांनी खासदार म्हणून केलेल्या कामाचे तोंड भरून अनेकदा कौतुक केलंय. मात्र यंदा मोहिते पाटील यांनी उमेदवारीवर दावा केल्याने राजकीय वर्तुळात मोठी चर्चा आहे. या बैठकीनंतर बोलताना खासदार निंबाळकर यांनी पक्ष देईल तो निर्णय मान्य आहे अशी प्रतिक्रिया दिली. तर माध्यमांशी बोलताना पहा काय म्हणाले उमेदवारीचे प्रबळ दावेदार Dhairyashil Mohite Patil.
काय मागणी केली?
आज पक्षाच्या वतीनं केंद्रीय मंत्री कराड साहेब आणि राज्याच्या वतीनं प्रसाद लाड साहेब, आमदार प्रसाद लाड साहेब आले होते. त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचंही म्हणणं ऐकून घेतलं, कोण इच्छुक काय आणि काय. आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी आपापली मतं निरीक्षकांजवळ मांडलेली आहेत. आता ते केंद्रीय कोर कमिटीला जातील.
तुम्ही मागणी केली स्वतः उमेदवारी?
मी स्वतः मागणी केलेली आहे.
किती जण मागणी, किती जणांची माढ्यासाठी?
ते एक्झॅक्ट मला आकडा माहीत नाही किती जणांनी मागणी केलेली आहे, कारण मी स्वतः मागणी केलेली आहे. मागेही तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं मी इच्छुक आहे, मागणी करणार आहे. आज अधिकृत मागणी मी केलेली आहे पक्षाकडे.
काय मुद्दे काय मांडले?
माझं काम मांडलं मी. मी वैयक्तिक Dhairyashil मोहिते पाटील म्हणून जी कामं पक्षाने जी जबाबदारी मला गेल्या पाच वर्षात दिली त्या बाबतीतलं माझं म्हणणं मांडलं.
का आश्वासन?
सर्वसामान्य जनतेचं काय म्हणणं आहे हे मांडलं आणि तिकिटाची मागणी केली.
काय आश- आता काय कधी प- अपेक्षित काय?
आश्वासन.
केंद्रीय कोर कमिटी ठरवणार आहे काय करायचं आणि काय नाही करायचं.
तिकीट कोणालाही मिळालं तरी भाजपचं काम करायचंय का लढवायचीच आहे? कार्यकर्त्यांची ज्याप्रमाणे इच्छा आहे त्याप्रमाणे.
अजून वेळ आहे त्या सगळ्या गोष्टींना आणि मला खात्री आहे मलाच मिळणार आहे.